नमस्कार. राजापूर तालुकावासिया तालुक्यातील सर्व कीर्तनप्रेमी मंडळींसाठी एक खुशखबर की गतवर्षी कीर्तनप्रेमी ग्रुप राजापूर यांनी 3 दिवसाचा जसा कीर्तन महोत्सव या राजापूर शहरामध्ये आयोजित केला होता, तसाच यावर्षी सुद्धा या कीर्तनप्रेमी ग्रुप राजापूरतर्फे 9, 10 आणि 11 जानेवारी 2026 रोजी राजापूर येथे यशोधन सृष्टी या ठिकाणी 3 दिवसाचा कीर्तन महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. राजापूर आणि आजूबाजूच्या गावातील लोकांना दूरवर एखाद्या कीर्तनासाठी लांबवर जाता येत नाही, ती सोय या ठिकाणीच उपलब्ध व्हावी आणि त्यांना या कीर्तनाचा आस्वाद घेण्यात मिळावा, हा त्यामागचा खरा दृष्टिकोन आहे. कीर्तन हे समाज प्रबोधनाचं एक प्रमुख माध्यम आहे, अस्त्र आहे. म्हणजे संत काळापासून संतांनी कीर्तनातूनच प्रबोधन केलं. अगदी गाडगे बाबा सुद्धा असं म्हणत की दिवसा ते खराटा घेऊन गाव साफ करत आणि रात्री कीर्तनातून लोकांची मनं साफ करत. तर समाज प्रबोधन हा सगळ्यात महत्वाचा उद्देश ठेवून कीर्तन प्रेमी ग्रुपनं हा 9, 10, 11 जानेवारी 2026 रोजी 3 दिवसाचा कीर्तन महोत्सव राजापूर येथे आयोजित केलेला आहे. पहिल्या दिवशी 9 जानेवारी रोजी प्रसिद्ध कीर्तनकार प्रशांत धोंड यांचं कीर्तन होईल. दुसऱ्या दिवशी सुप्रसिद्ध कीर्तनकार कैलास खरे यांचं कीर्तन होईल आणि तिसऱ्या दिवशी प्रसिद्ध कीर्तनकार सौभाग्यवती मानसी बडवे यांचं कीर्तन होईल. या कीर्तनाच्या वेळा संध्याकाळी 7 ते 9 अशा असतील आणि हे कीर्तन आटपल्यानंतर सर्वांनाच त्या ठिकाणी महाप्रसादाची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. राजापूर शहर आणि राजापूर तालुक्यातील कीर्तनप्रेमी मंडळींनी या सर्व कीर्तन महोत्सवाचा जरूर लाभ घ्यावा, कारण कीर्तनामध्ये जसं रामायण, महाभारत, गीता, भागवत ह्याच्यावर जसं कीर्तनाचे विषय असतात, तसेच काही ऐतिहासिक विषय असतात, काही संतचरित्र असतात, काही राष्ट्रावर आधारित सुद्धा आख्यानं असतात. ह्या सगळ्याची मेजवानी थोडी थोडी का, आम्ही काय फार मोठं एक 10 दिवसाचा कीर्तन महोत्सव करतोय असं नाही, पण ह्या सगळ्या विषयांचा कुठेतरी टच होऊन ह्या प्रत्येक विषयात म्हणजे संतचरित्र असेल, ऐतिहासिक कीर्तन असेल किंवा धार्मिक कीर्तन असेल, ह्याचा कुठेतरी लोकांना लाभ व्हावा आणि जेणेकरून समाजामध्ये चांगल्या गोष्टीचं प्रबोधन व्हावं, हा उद्देश या कीर्तनप्रेमी ग्रुपनं ठेवलेला आहे. आणि म्हणून या कीर्तनाचं त्यांनी 3 दिवसाचं आयोजन केलेलं आहे. तरी राजापूर तालुक्यातील सर्व मंडळींनी या कीर्तन महोत्सवाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो.